तर मुंबईमध्ये काल दिवसभरामध्ये तब्बल 144.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कुलाबा वेधशाळेत ही नोंद करण्यात आली आहे. सांताक्रूज वेधशाळेत 74.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तर काल सकाळी 8:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंतच ही रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद झाली आहे. त्याआधी झालेला पाऊस हा देखील धुवाधार होता, तुफान होता. मात्र केवळ सकाळी 8:30 ते संध्याकाळी 5:30 इतक्याच कालावधीत झालेला हा पाऊस जो 144.3 मिलीमीटर इतका झाला. ते काही महिन्यांचा पाऊस हा एकाच दिवसात झाला आणि त्यामुळे अर्थातच मुंबईची ही अशी दैनावस्था झाली.
की ज्याच्यामध्ये 26 मे रोजी मान्सून दाखल झालेला आहे. आत्तापर्यंत सकाळी 8:30 वाजतापर्यंतच्या निरीक्षणानुसार कुलाब्याला 135 मिलीमीटर इतका पाऊस नोंदविला गेला, तर सांताक्रूझला 33.5 इतका पाऊस नोंदविला गेला आहे. आता जे करंट सिनॉप्टिक सिच्युएशन्स आहे त्याच्या अनुषंगाने हवामान विभागाने जो ऑरेंज अलर्ट दिला होता, जो इम्पॅक्ट बघता त्याला रेड अलर्ट आजच्यासाठी, आज सकाळी 8:30 ते उद्या सकाळी 8:30पर्यंतच्यासाठी 26 मे रोजीसाठी रेड अलर्ट जारी केलेला आहे.